Hello, Ruchkar Rasoi आणि ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मेथीची बेसन पीठ लावून कोरडी भाजी कशी करायची ती दाखवते. तर आपण ही recipe पाहूया. तर मी हे असे मेथी घेतलेली निवडून, दा थोडे दा दांड्या पण घेतलेल्या आहेत ज्या कोवळ्या आहेत त्या. तर आता ही भाजी मी धुवून घेते दोन तीन पाण्यातून आणि बारीक चिरून घेणार आहे. तर आपण ही recipe कशी करायची ती पाहूया. तर आपण ते पाच चमचे तेल घालूया. पाच चमचे मी तेल घातलेले आहे आणि अशी बारीक चिरून घेतली बघा मेथी एकदम. तर मोहरी घालतीये, दोन चमचे मोहरी घातले, हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा, हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा, थोडंसं हिंग. फोडणी चांगली खमंग होऊन द्यायची आहे. आता मी मेथी घालते. फोडणी व्यवस्थित खमंग, अशी मेथी घालताना असा आवाज आला पाहिजे, म्हणजे चांगली फोडणी बसते मेथीला. तर चवीनुसार मीठ घालते. आता गॅस बारीक करणार आहे आणि मिठा मीठ घातल्यामुळे पाणी सुटेल मेथीला आणि पालेभाजी असल्यामुळे पाणी सुटतं. आणि झाकणी ठेवते, पाण्याचा अजिबात मी वापर केलेला नाहीये. दोन मिनिट ठेवायचं एकदम बारीक गॅसवर. आता आपण झाकण पाडून पाहूया. हे बघा कसं पाणी सुटलंय, ह्याच्यात मेथी शिजून जाते. अजून एकदा झाकणी ठेवूया आणि एकदम कोवळी मेथी आणा, म्हणजे फ्रेश मेथी एकदम, त्यामुळे भाजी सुंदर लागते. झाकण काढते मी. दोनच वाफा दिल्या, त्याच्यात आपली मेथी शिजून गेली. आता डाळीचं पीठ घालणार आहे मी. आधी आपण थोडं घालायचंय, लागेल तसं घालायचं, जास्ती पीठ नाही घालायचं. अजून थोडं घालते.
साधारण मला दीड वाटी पीठ लागलेलं आहे. ही अशी ओलसर पाहिजे, म्हणजे एकदम व्यवस्थित पीठ लागलं गेलं पाहिजे. खालनं अशी हलवायची, बेसन चिकटतं त्याच्यामुळे खालनं अशी हलवून घ्यायची. इतपत अशी भाजी झाली पाहिजे घट्ट. ही बघा अशी मोकळी, ही अशी मोकळी भाजी झाली पाहिजे. खाली पीठ चिकटतं चमचा असा हलवून घ्यायचा. आता ह्याला एक वाफ देणार आहे, गॅस बारीक ठेवायचा. त्याच्यात आपलं बेसन शिजून जातं. इथे मी कुठेही पाण्याचा वापर केलेला नाहीये, वाफेवर ही सबंध भाजी घेतलेली आहे. याच्यात आवडत असले दाण्याचं कूट पण तुम्ही घालू शकता. आता आपण झाकण काढलेलं आहे, थोडी पुन्हा परतून घ्यायची आणि आपली आता ही भाजी झाली. अशी द पटकन होणारी भाजी आहे. सकाळी टिफिनसाठी मुलांना लागते डब्यात टिफिनसाठी, तर पटकन ही होणारी भाजी आहे. आपली भाजी झाली आहे, मी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. ही आपली भाजी बघा कशी मोकळी झाली व्यवस्थित. पीठ जेवढं मावतं ना तेवढंच लावायचं, जास्ती पिठाचा वापर नाही करायचा, नाहीतर मग ते भाजीला पीठ पीठ लागेल. म्हणजे ही अशी मोकळी झाली पाहिजे बघा. तर अशा प्रकारे मेथीची बेसन लावून केलेली भाजी तुम्हाला मी दाखवली. ही भाजी प्रवासालाही तुम्ही नेऊ शकता, या भाजीवर आणि टिफिनसाठी देऊ शकता आणि रोजच्या जेवणात पण या भाजीचा वा-, भाजी खाऊ शकता. तर ही भाजी ही झटपट होणारी भाजी आहे, अतिशय चविष्ट लागते. आणि ज्या प्रकाराने मी तुम्हाला ही भाजी दाखवलेली आहे करून न पाणी घालता, तशी तुम्ही करून बघा. आणि ही भाजी भा-, भाकरी, फुलका, पोळी ह्याच्याबरोबर अतिशय अप्रतिम लागते. ही भाजी असल्यास दुसरं काही घ्यायची गरज वाटत नाही जेवताना. ही recipe करून बघा आणि माझ्या recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट्स करा आणि कशी झाली ते सांगा. Thank you.